हडको new Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील हडको बालाजी मंदिर या ठिकाणी आहोत. सर्वप्रथम सर्वांना दसरा व विजयादशमीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. दसऱ्यानिमित्त हजारो भाविक बालाजी मंदिर हडको या ठिकाणी येत आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा लोहा कंधारचे आमदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं आगमन देखील या ठिकाणी झालं होतं. या ठिकाणी आताच बालाजी देवस्थानचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. त्यानंतर त्यांच्या हाताने या ठिकाणी महाप्रसाद देखील वाटप झालेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या सर्व जनतेला शुभेच्छा घेत आहोत.
विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या निमित्तानं तमाम बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. मी आज एक भाविक म्हणून हडकोच्या बालाजी मंदिरामध्ये दर्शनाला आलो. दरवर्षी न चुकता मी बालाजी मंदिरात येऊन दर्शन घेतो, पांडुरंगाच्या चरणी लीन होतो आणि इतर जसे भाविक आहेत तसा भाविक म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मंदिराच्या वतीनं, आमच्या काही सहकार्याच्या वतीनं इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचंही वाटप माझ्या सहकार्याने माझ्या हस्ते ठेवलं आणि आजचा दिवस हा सर्वांसाठी आनंदी, सुखसमृद्धीचा असावा. येणारं वर्ष सर्वांना सुखाचं जावं अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना केलेली आहे.
या ठिकाणी बरेच बालाजी मंदिरात चर्चा झाली, त्यानंतर या ठिकाणी पत्रकार बांधवांशी देखील चर्चा झाली. नेमकं काय होता विषय?
काय विषय काय, आता पत्रकार मित्रांनी विचारलं की बुवा थोडं सिडकोकडे दुर्लक्ष होतंय का किंवा आपलं येणं जाणं कमी झालंय का? असं काही नाही झालं. मी नव्यानं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधणी करण्यासाठी पूर्ण जिल्हाभर फिरावं लागतं. त्याच्यामुळं कदाचित एखादी चक्कर कमी झाली असेल, परंतु सिडको हे माझं माहेरघर असल्यासारखं आहे. त्याच्यामुळे सिडकोला माझं लक्ष दुर्लक्ष व्हायचा विषय नाही, लक्ष कमी व्हायचा विषय नाही. एक आमचं वेगळं नातं सिडकोकराचं नाही आमचं निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं नेहमी मी येत राहील. इथं ज्या काही माझ्या अखत्यारीतल्या गोष्टी आहेत त्या करण्याचा माझा नेहमीप्रमाणे प्रयत्न राहील. आणि आजच्या दसऱ्याच्या दिवशी मी अनेक माझ्या मित्रांनाही भेटतोय, बरेच मित्रांना विनंती पण करतोय, माझ्यासोबत काम केलं पाहिजे, सोबत काम करणारे सोबत राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचा प्रवास आमचा सुरू आहे. तीच पत्रकारांसोबत चर्चा झाली, याच्यापेक्षा वेगळं काय असायचा विषय नाही.
दरवर्षी या ठिकाणी दसरा अतिशय आनंदात होतो, परंतु या ठिकाणी मागील 4 दिवसाच्या पावसाच्या नंतर बऱ्याच जणांच्या घरामध्ये सिडको हडको परिसरामध्ये पाणी गेलं होतं. त्यामुळे बरेच जण सिडको हडको परिसरातील जनता असेल, शेतकरी असतील, या ठिकाणी आज नाराज आहेत. याबद्दल काय सांगणार?
नाराज आहे बा, निसर्गाच्या पुढे नाराज कोणावर आहेत?
निसर्गच कोपला. 6 तासामध्ये निसर्गाने होत्याचं नव्हतं करून टाकलं. त्याच्यामुळं निसर्गावरही नाराज राहून चालत नाही आणि कोणावरही नाराज राहून चालत नाही. परंतु ज्यांच्या घरात पाणी गेलं, ज्यांच्या घराची नासधूस झाली, सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे की ज्यांच्या घराचं धान्य भिजलेलं आहे त्यांना नवीन धान्य पोहोचवलं पाहिजे, ज्यांची घरं पडली त्यांना घरं बांधण्यासाठी मदत केली पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात अतिशय चांगला निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील असा मला आशावाद आहे. कालच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची माझी भेट झाली आणि त्यांना देखील जिल्ह्याची परिस्थिती सांगितली आणि मला वाटतं की शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय सरकार घेईल यात शंका नाही.
सिडको हडको वर्ग हा अतिशय कामगार वर्ग आहे आणि सिडको हडको परिसरातील घरं म्हणजे या ठिकाणी झोपडपट्टी एरिया आहे 75%, त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच जणांच्या घरात पाणी येतं. परंतु सिडको हडकोचा प्रश्न आज 10 ते 20 वर्षापासून आहे की जे घरं आहेत ते बऱ्याच जणांचे हे बॉन्डवर घरं आहेत, नावावर नाहीत. त्यामुळे या ठिकाणी शासन त्यांना घरकुल देत नाही. तर या ठिकाणी आपण त्यांना काय सांगणार की हे घरकुलाची जी योजना आहे किंवा जे नावावर जे घराची योजना आहे, हे आपल्यातर्फे काही आहे काय?
महानगरपालिकेमध्ये ज्यांची वडिलोपार्जित सत्ता आहे ती दूर झाल्याशिवाय सिडकोच्या घरांना, सिडकोच्या लोकांना न्याय मिळणार नाही. मी अनेक वेळेस, अनेक बैठकीत, अनेक सभेमध्ये अतिशय स्पष्ट सांगितलं, महापालिका त्यांच्या ताब्यात, नाल्या तेच, वास तेच, माणसं तेच, खड्डे तेच. हे 40 वर्षापासून नांदेडचं वाटोळ करणाऱ्या मंडळीला आता सिडकोच्या लोकांना आग्रहाची विनंती राहणार आहे की आज विजयादशमीच्या निमित्तानं संकल्प करा की ज्यांच्या हातामध्ये महापालिकेची सत्ता आहे त्यांना खड्यासारखं बाजूला करा. पूर्ण जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. परत एकदा विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी दसऱ्याच्या पुन्हा एकदा सर्व दर्शकांना या ठिकाणी CM news परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.